काय मेला मुर्दा डोळे काही डोळे येऊन बसले मला मामान मामाचे हे.
हो बाई.
हे आलं हो.
काय आलं?
आणि डोळे आलेत म्हणलं ना, दिसत नाही का तुला लाल झाले डोळे माझे?
अयो त्याच्यामुळे गिरणी बंद ठेवली होय.
हा, असं हो, असं ते चमकत आहे डोळे.
किती दिवस झाले?
हो इकडं कुठं उजेड आहे?
अरे ढग चमकत आहे तर डोळ्यावर त्रास होतोय असं हो.
किती दिवस झाले?
अवघडच आहे बुवा.
आ 2-4 दिवस झाले.
किती दिवस झाले डोळे आले?
हा.
गावात नाही कोणाचे आले.
नाही पण ती सातच चालू आहे ना डोळे आणि नाही नाही नाही.
तुम्हाला येतील बर का व्हाला.
इन्फेक्शन वाढ मग का गिरम बंद जाऊन दे हो.
हा बाहेर नका बसत जाऊ, आतमध्येच बसा. असे डोळे बिळे येते नुग यांच्यामुळे आपल्याला बी यायचे हो. बाहेर नका येऊ अजून कोणाला नाही.
हवा सोड, वारे सोड नको थांबू. इकडं इकडं.
हा एक तर तुम्हाला जे कोणाला आलं नाही बाई.
तुम्हाला देऊ का डोळे?
नाही नाही नको नको नको, चला.
चला चला चला.
हा उगी येते डोळे आपल्याला.
हो लय त्रास होतो रे डोळे.
मग जायचं दवाखान्यात बिखान्यात.
आता दवाखान्यात जाऊ का काय करू, मग आता डोकंच चालत नाही.
पडेल सरकून बसा नीट व्यवस्थित, नाही तर यायचे परत माझे बी.
तरी डोळ्याने तरी मी दररोज चांगलं बघतोय म्हणून तरी बरं आहे.
मग चष्मा लावायचं कळलं नाही वे.
अयो काय आलं?
काय ना?
डोळे आले बाबा, डोळे
हा
अरे बा
आले डोळे.
गावात कोणाची नाही, तुमचेच कस काय?
आता माय आले म्हणल्यावर आता मी तरी काय करू?
हा
खाली बसा.
पण अख्ख्या गावात मग दोघां
दोघाची झाले म्हणे वाटतं.
दोघांचे माझे नाही तर आले हो, काय बी बनू नका.
ए, तिचे कुठं आले डोळे? माय डोळे आले एकट्याचे.
माझे नाही तर आले.
वहिनीचे नाही म्हणत मी, ते गिरणीवालीचे आणि तुमचे दोघांवरच अख्ख्या गावात कस काय सातानी?
मग
हा
मला काय माहिती मग?
गिरणीवाल्याचे ह्यांचे काय म्हणतोय अक्षय, गिरणीवालीला बी आले तोय.
हा
दळण ठेवायला गेलो तिथं तर ते म्हणले डोळे आले, 2 दिवस झाले.
हा
आख्या गावात कुणाचं डोळे नाही तर बरं तुमचं गिरणीवालीचं आणि तुमचं आले.
नाना तुमचे किती दिवस झाले डोळे आलेले?
2 दिवस झाले.
24 तास तिच्या घरात पडू नये म्हणलं येणारच की डोळ.
तिचे 2 दिवस झाले, नानाचे 2 दिवस झाले.
हा.
काय बोलत जरा तोंडाला हात ठेव.
बोलत जा म्हणजे तिचे आणि तुमचेच बरे कसे काय डोळे आले, बाकीच्यांचे कसे नाही आले?
गावात कोणाचेच नाही आले ना.
आता मला काय माहिती कस काय नाही आले.
ह्या दोघांचे कसे नाही आले? ह्या दोघांचे कसे का नाहीत आले? तिचे आणि तुमचेच कसे काय आले?
त्याला काय मी राखा नाही काय कोणाचे आले म्हणून?
24 तास तिच्या बेळात राहताय की घरात बसून, बाहेर निघताय का?
हे गावात फक्त 2च व्यक्ती ना.
अहो हे नाना काय केलं तुम्ही? गिरणी दोन डोळे घेऊन आले, आता आम्ही हिंडाव का नाही?
अरे ही निवड घाण आहे घाण, ही घाण अख्ख्या गावाला येडा करल.
हा
त्या गिरणीवालीच्या तर जाऊन राहायचं आता.
अक्षय
तुम्हाला काय काम नव्हते घरी? इथं माझ्या घरी बोंबलत चालली.
नाही मग विचारलं म्हणजे 2 दिवस झाले दिसलं नाही माणूस, म्हणलं तिकडे जावा गिरणीकडे दळण बिळण ठेवा.
मी तरी काय जातोय, मी म्हणलं घरचे म्हणले दळण ठेवा, ती म्हणले 2 दिवस झाले डोळे आले गिरम बंद आहे.
हा इकडे आहो ह्या माणसाचे डोळे.
म्हणलं चला मग यावं नानाला भेटून तिकडून काय भानगडी काय नाही.
त्या बायाचेच कसं काय डोळे आले पण?
अरे मला काय माहिती तिचे डोळे कमून आले?
अहो वहिनी,
तिच्या कमान आले म्हणजे पड्याल सारखा पड्याल माझे बी चल कसली घाण नका माझ्याकडे घेऊन येऊ.
अक्षय बाजूला इन्फेक्शन वाढन.
अहो वहिनी साथ चालू होती, काय होते एकमेकाच्या डोळ्यात बघितलं का डोळे येतात मग.
एवढं डोळ्यात बघस तर काय चाललं होतं तुमचं?
अरे पण मी कुठं, मी काय का डोळ्यात बघायला?
तिचं आणि तुमचं डोळा येस तर ते एवढ्या डोळ्यात एवढं काय बोलत होता आणि दोघांचं संगच कसं काय डोळा आलं मला हे सांगा.
संगत कसे आले भाऊ?
आता मला काय माहिती कस काय आले?
24 तास तर तिच्या घरातनं बाहेर निघत नाही.
तू तू हेच तमाशाच करते गावातले लोक आले.
मला सांगितलेत की मला लय लोकांनी, गावातल्या लोकांना माहिती नाही गिरणीवालीचं आणि तुमचं डोळा आलेत. ह्यांनी सांगितलं म्हणून मला कळालं त्या सटवीचं डोळा आलं तर.
अहो
आम्ही काय वाईट सांगितलं बुवा?
मला तसं नव्हतं म्हणायचं.
हा,
अहो वहिनी कसं म्हणजे नाही का गावात फक्त दोघांवरच कस काय साथ आली हे सांगायला आलं तुम्ही.
मग मला तेच म्हणायचंय ना, एवढं कसं डोळ्यात डोळा बघत होता, एवढं काय तिच्या डोळ्यात होता?
गावात कोणालाच नाही आली.
ते डोळा एसतोर बघितलं तिच्या डोळ्यात, कसं असं बघितलं?
आता तिचे डोळे आले, मी काय करू त्याला?
काय करू म्हणजे?
हा.
तिचे फक्त आलेत का नाही गावात आणि ह्यांचे आले ते?
गावात कोणाचे नाही बुवा, फक्त गिरणीवाल्याचेच होते. इथं आलो तर इथं नानाचे दिसली.
ही ही शान नाही ना, त्यामुळे तर सगळे अख्ख्या आता घरादाराला येडा करल. आणि त्याच्यावर लय वेळ पण राहू नका, एवढं शान आहे ती नवरा.
नाही, आपण काय थांबत नाही
नाही नाही
ती डोळा आलं, मी तरी म्हटलं की एवढं घरात बस का, एवढं घाण बस का नाही.
अरे तिचे डोळे आले तर माझ्या डोळ्याचा काय संबंध आहे?
संबंध म्हणजे ती तिचे आणि तुमचे डोळे कसे काय आले?
काय संबंध आहे तिचं? आता आले असते ना, मला काय माहिती?
नाही नाही नाही, तिचे आणि तुमचे डोळे कसे काय आले? एवढं काय तिच्या डोळ्यात बघत होता?
माय तिच्या डोळ्याचे आले पण डोळ्याचा माझा काय संबंध आहे?
काय बघत होता? मला मी काय विचारते, एवढं काय तिच्या डोळ्यात बघत होता? ती तिचं डोळं आलं, मग तिचं डोळं आलं कसं?
अरे कोणी बघितलंय मला तिच्या डोळ्यात बघितलेलं? तिचे डोळे मला काय माहित कसे नाही आलेत.
कसे आले मग? 24 तास तर तिच्या घरात मांडीला मांडी लावून बसलेला असता आणि डोळा का आले नाहीत मला विचारताय का?
अरे पण तिचे डोळे आले, माय डोळ्याचा डोळे, अरे गोळे सात चालू आहे बाबा.
तिच्या डोळ्यात बघितल्याशिवाय डोळा आलं का? डोळ्याचे सात कशी चालू आहे
तिला येडी येडी बाय घरी.
थोडं नाना थोडं लांबून कसं इकडे वहिनीला यायचं आणि मग सगळ्यांना असं
येडे बाया म्हणजे. मग जवळ येऊन काय करत होतो?
इन्फेक्शन वाढत
नाही लांबून ते असं म्हणजे बोलाय तुम्हाला येतील डोळे.
डोळे साथ चालू आहे.
अरे हे घाण तर अख्ख्या घरादाराला मला एका दिवशी जेव्हा मारल ना तेव्हा ही गप्प बसल, तसा गप्प बसणार नाही.
पण काल होय काल एक मिनिट, एक मिनिट, काल 4 वाजता ना डोळे चोळीत गावातून हेच झालं हे.
बाकी डोळे तरी उघडा येतात का बघा की तुम्ही घरातनं चाललं असेल.
हा.
नाही नाही तसं नसेल काही ते ऐका नसन नसन झालं.
नाही नाही, गिरणी पासून मी बघितलं रे. अरे मी बघितलं गिरणी पासून.
तुला नाही काय उद्योग, तुला नाही राहिलं काम, तुला
मी म्हणलं पीठ उडाला असेल.
तुम्ही तिच्या डोळ्यात का बघितलं?
कोणी काय सांगितलं का तू सुरू होती लगेच.
ती जण तुमचं डोळं का आलं मला एवढं सांगा.
आता मला काय माहिती तिच्यावर जाळ झालाय काय, तिचा पेट झालाय.
मग आधी तिचं आलतं का तुमचं आलतं?
अरे मला काहीच नाही माहिती, माझ्या रात्री आलेत.
आधी कुणाचं आलतं अक्षय? तिचं आलतं का
ती म्हणे
मला कसं माहित.
ह्यांचं आलतं?
गिरणीवाली म्हणली बा मला 2 दिवस अगोदर झाले आणि काल संध्याकाळपासून ना नानाचं डोळे.
काय गरज होती का तिच्यापाशी जायची तिथं? उलटायला कशाला गेलता तिथं?
अरे पण गेलंच नव्हतं.
कशाला गेलता तिथं? आता घरदार बसवायचंय का सगळं? हा, तुम्हाला माहितीये का डोळ्याची साथ काय आहे?
अरे गेलो नव्हतं मी तिथं.
डोळ्यात डोळं बघितलं की डोळे येतात माणसाचं.
मी म्हणलं पीठच उडाला असेल.
आणि तिच्या डोळ्यात डोळं घालून बघायला गेला का तिथं? इथं घरी बायको नव्हती का? होती का नव्हती?
मग आता बघ ना, बघ ना, कान फडत ठेवून नाही बरं का मी.
बघ माझ्या कान फडत इथं, कान फडत काय माझ्या ठेवायची गरज आहे?
मला काय संबंध तू हा? मायामुळे गेलं काय माय?
संबंध म्हणजे तुमच्यामुळेच तिचं डोळे आले तर.
म्हणजे मायामुळे तिचे डोळे आले.
हा, तिच्यामुळेच आले तर, तुमचे आणि तिचे.
कोणाचे? अरे माझा संबंधच नाही काही.
तुम्ही दोघांनी नसताना डोळ्यात डोळा घालून बघितलं तर डोळं आलं नसतं.
मी डोळ्याने सगळं चांगलं बघतो.
मग चष्मा घालून जायचं ना, होता ना चष्मा, तिच्याकडे जायचंच होतं ना, लई तर चष्मा घालून जायचं होतं ना. आता घालून काय हाय का फायदा? आता घालून हाय का काय
हो
अरे पण मला एक सांग.
फायदा?
अहो मारू नका,
ऐका ऐका
आता हाय का?
आजारी आहे.
मारू नको म्हणजे आजारी म्हणजे मेलं तरी मला सुख दुःख लागणार नाही, पोळ्या करून खाऊन मी
आजारी आहे.
नाही नाही तसं ना करू.
असल्याची काय गरज आहे?
दवाखान्यात बिवखान्यात न्या ते
दवाखान्यात न्या.
काय दवाखान्यात न्यायचंय? कशाला जख मारायला तिथं गेला होता?
नसन गेला जवळून गेलं तरी येते डोळे. नसन गेला माणूस.
तुला माहितीये का ते डोळ्यात डोळ घातल्यावर डोळे येते?
नाही नाही जवळून गेलं तरी बी डोळे येते, वारं लागलं तर.
हा, मग कशाला तिच्या जवळ गेलता?
अरे मी गेलो नाही, तुला तुला मी गोडीत सांगतोय, गेलो नाही.
तिच्या जवळ नसता गेला तर डोळं चालू नसतं ना.
गोडीत कसलं सांगायचं?
कोणी सांगायचं मला 2 दिवस.
मग तिचे आणि तुमचे डोळे कसे आले मला हे सांगा फक्त.
पण ना ना तुम्ही तिथून आलते होय?
ह्यांचे कसे आहे ना ते,
हं?
काल तर मला नंतर पडते गिरणी पुढून डोळे चोळी चोळी ते.
ह्या माणसाचे कसे आहे ना?
अरे बाबा, का मोकार दूर फेकितोय? गप ना भाऊ, का डोकं लावतो घेण्या देण्याचं?
हा आलते ना गिरणी बसण्याचे का तिचा फ्यूज बसवाय गेलता, तिचा बसवत होता का तिच्या गिरणीचा बसवत होता काय माहिती.
नाही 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 बाय, मला वाटलं पीठ उडालं असं डोळ्यात म्हणून डोळे
मला तर वाटतं तिचाच बसवला असेल म्हणून तर तिचा डोळा आला असेल.
बरं जाऊ द्या, मिटून घ्या आता ते काय असं दवाखान्यात बघा.
घ्या मिटून आता काय दवा पाणी करताय
काय मिटवायचं आता? अख्खा घरदार बसवायचं का डोळ्याने आमचं?
नाही
आता मी जर आंधळी झाली तर ह्याला कोण बघायचं, खाया पिया कोण घालायचं?
आपण दवाखान्यात न्यावं.
हाय सोय म्हणजे होईल सोय आहे का नाही?
हा आता काय सोय व्हायची या?
हा
मारायचं उरलंय की आता काय काय सोय व्हायचंय?
राहू द्या आता त्या माणसाचं.
ह्याने जगायचं उरून सोडलं की.
तवर तवर तिकडे
हा कोण?
हा
हा तुम्ही जाता का इथं आग पेटवायला आला का काय तुम्ही तिच्या बरे व्हायला? बरं चावड दिसते ही पण.
चला बरं येऊ का?
हा निघा निघा निघा.
काळजी घ्या, लय डोळे डोळे घालू नका.
त्याला काय मरला तरी काय सुख दुःख नाही लागायचं.
हा हो तसं नाही ते, डोळे डोळे घालू नका, काळजी घ्या.
ना ना
ए बाबा नो, जा तुम्ही, जा जा तू.
हा
डोळे डोळे नाही तिकडे फिरकू दे की तिच्याकडे, मग सांगते.
ऐका ना, मित्र आहे ना त्यांनी दवाखान्यात जायला पैसे बिसे देऊ.
नाही, माझ्याकडे आहे ते.
देऊ.
काय गरज नाही चालली सहानुभूतीची, निघा.
चला तुम्ही मिटवायचं तर पेटवलंय तुम्ही.
गावात चांगला माणूस आहे मी.
जायचं चला राव तुम्ही चला.
येडे का मला गावात साथ चालू झाले हे सगळं निपटावं लागेल मला.
अहो नाही नाही चला तुम्ही. नाही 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 चला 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 चला.
अरे तू बावळट, गावातल्या कोणत्या माणसाचं काही ऐकती काही बकती घेणार नाही, चव घालून.
बर मला ते मला लोकांचं ऐकायचं नाही. तिचं आणि तुमचं संघ डोळे कसं आले, बाकीच्यांचे कसे नाहीत आले, माझे कसे नाहीत आले, माझे कसे नाहीत आले?
आता मला काय माहिती, आता मला काय माहिती?
तुम्ही तिच्या जवळ नसता गेला तर ते अक्षय काय सांगत होता, जवळून गेलं तरी डोळे येतात.
तू मरूच नाही गेलो.
मला मारायचे का? मला मारायचं का? तू मार ना, तू तिकडेच मारला असता तर कशाला आले इथं उलटायला घरी? तिथेच मारायचं होतं ना तिच्यापाशीच. काय गरजच नव्हती नाही तर घरी यायची होती का काय गरज?
जातो मी, जा.
कुठं जायचंय आता? जायचंय कुठे? इथंच बसायचं, अजिबात हालायचं नाही इथनं.
आता जा, हा इथं बसल्यावर बी चाललाय तो राडा, मग जाऊ नाही द्यायला.
कुठं जायचंय? जायचंय कुठं मग? जायचंय नेमकं कुठं? तिच्याकडे जायचंय का?
कुठं कुठं जाईन आपलं, कुठं जाईन?
कुठं म्हणजे?
घर सोडून, घर सोडून चाललो मी.
कुठं म्हणजे? नाही नाही, आता तुम्ही इथनं उठाच, तुम्हाला बघते. इथं इथं गप बसायचं आणि नीट मागं टेकून बसायचं. काय अजिबात इथनं हालायचं नाही. उठला ना तर पायच काढून ठेवते. तिकडे उलटाय गेला आणि डोळे घेऊन आला इथं नसलेली साडेसात.
आईला लय आग होते बाबा, हाताने झक मारी, मुंबई बघितली नसतं गेलो गिरणीत तर बरं झालं असतं. कुठून बुद्धी आली देवा.
चावत नाही ना
ना ना काय झालं?
काय नाही बाबा, डोळे आलेत लई बेकार दुखत येते.
डोळे आलेत होय?
हा.
अगं बाई, त्या गिरणीवालीचे बी डोळे आले.
अजून नाही एवढं.
काय आलं?
गिरणीवालीचे बी डोळे आले तर.
मला काय माहिती तिचे डोळे आलेत, माया आलेत.
अहो काही ते खोटं बोलता. सुधरा सुधरा आता कवर.
काय झालं?
बायको बार हाणलं ना बायकून तरी सुधरायचं पत्त्या नाही.
पण झालंय काय आता?
मग एवढं काय डोळ्या डोळे घालून बघायची गरज होती का?
आता काशीत घातली, मुंबई बघितली, आता तू दे पेटून, म्हणजे आणखीनच रान पेटलं पाहिजे.
मी लांबच उभा राहते बाई, नाही तर माझे यायचे डोळे. हे डोळ्याची काय साथ चालू झाली, अवघड आहे बाबा.
तिथे जाऊन नको म्हणू गिरणीवाल्याचे बी डोळे आलेत म्हणून.
मी कशाला म्हणून, मला काय करायचंय? मी जाते बाई, मला काय करायचंय, माझे डोळे यायचे नाही.
आईला हे संकट डोळे कस काय आली? डोकंच आउट झाले माऊ. तिचे डोळे आणि माझे डोळे संगच कस काय आली?
आता का तुला मारच आहे काय ना बुवा आता घरी गेलो. जाऊन ते काय होईल ते होईल. चला.